पहिलीपासून हिंदी शिकवण्यासंदर्भातले दोन्ही जीआर सरकारनं रद्द केल्यानंतर 5 जुलैचा मोर्चा ठाकरे बंधूंनी रद्द केला. मात्र दोन्ही ठाकरे बंधू आता 5 जुलैच्या विजय मेळाव्यात एकत्र दिसणार आहेत. 5 जुलैला एकत्र विजय मेळावा घेणार असल्याचं raj thackeray तसंच उद्धव ठाकरेंनी माध्यमांशी बोलताना सांगितलं. दरम्यान विजय मेळाव्याचं ठिकाण आणि वेळ या संदर्भात दोन्ही पक्षांचे नेते एकत्र चर्चा करून निर्णय घेतील. दरम्यान विजय मेळाव्याला कोणतंही लेबल लावू नये असं आवाहन राज ठाकरेंनी केलं. तसंच सरकारनं कोणतीही समिती नेमली तरी चौथीपर्यंत हिंदी नको या भूमिकेवर ठाम राहणार असल्याचं राज ठाकरेंनी स्पष्ट केलं. राज ठाकरेंनी नेमके कुठले मुद्दे मांडलेत पाहूया.
आला त्याच्यानंतर संजय राऊतांचा मला फोन आला होता आणि त्यांनी सांगितलं की आपल्याला काय करायचं पुढे. तर म्हटलं आपल्याला मोर्चा तर रद्द करायला लागेल आता. तर त्यांनी मला म्हणाले की मग आपण एक विजयी मेळावा आपण घ्यायला पाहिजे. म्हटलं घेऊया. म्हणाले मग 5 तारखेला आपण जाहीर केले तर 5 तारखेला घेऊया का? म्हटलं 5 तारखेला घेता येईल. म्हटलं आत्ता काही ठिकाण बिकाण जाहीर करू नका. म्हटलं मी माझ्या लोकांशी पहिल्यांदा बोलीन, चर्चा करीन आणि चर्चा केल्यानंतर म्हटलं मग आपण एकत्र मिळून ठरवू आणि मग त्याच्यानंतर बघू आपण 5 तारखेला काय करायचं ते. तर त्याप्रमाणे 5 तारखेला तर अजून काही ठिकाण वगैरे ठरलेलं नाही. मी माझ्या सहकाऱ्यांशी बोलीन, मग त्यांच्याशी बोलणं होतील, माझे सहकारी त्यांच्याशी बोलतील आणि मग त्याच्यातनं 5 तारखेचा मेळावा होईल. तो मेळावा जरी झाला तरी त्याला काही पक्षीय त्याला लेबल लावण्यात काही अर्थ नाही आहे, कारण हा खरा तर विजय हा मराठी माणसाचा विजय आहे आणि त्या दृष्टिकोनातूनच या मेळाव्याकडे पाहिलं पाहिजे आणि तुम्ही देखील बघितलं पाहिजे. मी आत्ता जी तुम्हाला भूमिका जी मांडलेली आहे याच्या अगोदर पहिली ते पाचवी हिंदी चालणार नाही, ते जाधव येऊ देत नाही तर अजून कोणी येऊ देत, कळलं का? maharashtra मध्ये ज्या प्रकारचा मराठी माणसांनी विरोध केलेला आहे या गोष्टीला, याची जाणीव मला असं वाटतं जाधवांना असावी.